दादा, कसं वाटतं तुम्हाला?
टेल मी रक्तभूज.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. चार चार जण चालू आहे बघा.
आता चालला आहे बर्थडेला.
तर काय कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं मयूर भाऊंची. तर मयूर भाऊंनी मांजर घेतले. मांजर आहे का बोका आहे? बोका आहे. हवा कसला कडक आहे. इकडं आमच्या ईगल ग्रुपची पार्टी आहे जोश मध्ये.
चालला.
Birthday party.
जेवण घेऊन जाते शेतावर.
हा, चल चल. आज पण शेतावर जायचे जेवण घेऊन.
शेतावर नाही, शेतावर.
शेतावर. अरे मयूर दादा, काय बोलता तुम्ही? काय नाही बोलत.
घे ना तू.
मी घेतो ना.
का रे, त्याने पुरा संसारच दिलाय.
अरे दादा ना उपवास आहे इकडं, उपवास आहे. अरे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे.
अरे हॅपी बर्थडे. नाही नाही, तुझा उद्या आहे, चल. तर काय आता आम्ही झाला शेतावर. किरण भाऊचा नाही काय भात घेऊन जायचं ना?
बारा घेऊन जायचं.
बारा कसा काय आता? बारा मुठ घेऊन जायला लागते मुठ.
आमची झाली का?
झाली कधी? ते काय टाइम लागतो का त्याला?
बराबर बराबर बराबर.
लगेच ना तापवर काय झालं? थांबतोय काय तुझं? तर ना, उद्या किरण भाऊचा बर्थडे, उद्या फुल जोश आहे. तुम्ही बघाच ब्लॉग मध्ये. अरे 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 बेकार. आम्ही इकडे शेतावर फुल कामाचा पोरगा बघा, फुल काम करतोय, फुल जोश आहे. मग फुल फुल काम करतोय ना. आ कल लागली. अरे अरे असती तिकडे पुढे टाक. कांदला शात झालाय बाहेर. इकडे राहिला लावायचा अजून बाराच आहे लावायचा. रणजित भाऊ उतरत नाही, दुसरं काय नाही होणार. तो उतरला तर म्हणजे वाटलाच काम झाला. भारताचा ना कसे डायरेक्ट तेव्हा तिकडून येत असा, तिकडून असं वेगळा शात आहे.
A few moments later.
तर काय आता आम्ही चाललो बर्थडेला चाललो. काय आम्ही गौरव भाऊच्या चार चार जण चाललो हे बघा.
आता चालला आहे बर्थडेला.
पातळी होतो मी, समजून घ्या, भूक लागले.
आमच्या आलीशी लहान आहे ना.
हा, म्हणून जायला लागतो.
म्हणून असं.
वरच्या आले, खालच्या आली की वरच्या आले झालं नाही, खालच्या नाही, मधल्या आली.
मधल्या आलीशी वरच्या आली यायला लागतं.
आम्ही हा, इकडे पप्पा इकडे हिंडतोय नुसता. काय समजत नाही, काय विषय चालू आहे काय नाही.
आलेलो आहे.
हा बघू काय विषय आहे काय नाही. काय सोय बी नाही गेली का?
थांब उकडी तुझं पाय नाही टेकन काय नाही झालं हो.
एक नाही चौघ चौघ जणांना नाद नाही करायचा. हा ना. नाही कसं आहे बघा, याचा इकडे बर्थडे, अजून याचं कपडे बिपडे नाही घालून झालं.
काम करून टाकला. घे ना, घातलं नाही ना.
इकडं बर्थडे व्हायचा. अरे
अध्यक्ष कुठे आपले इगल ग्रुपचे?
अध्यक्ष इगल ग्रुपचे येतात.
याला झालं आहे ना
अरे
अरे सचिव सचिव आणि इकडं योगजिंदर.
खजिनदार.
याचं लग्न करायचे पुढच्या पोर असले सांगा.
नको ब्लॉग मध्ये बोलले नाही होत.
राहिलं कारण त्या तिथले झाले तुझ्या
अजून इकडे बघा, ते याचं तर होऊ दे पहिले, नंतर आपला होईल.
नका रे, ब्लॉग मध्ये बोलले नाही लग्न.
आपला
अरे करण करण शेटवर आला.
इगल ग्रुपची फुल उपस्थिती 100%.
100%.
आता अध्यक्ष आणि कलेक्टर हे बाकी राहिले.
चालू झाला.
हे मला
ए दे रे त्या बारक्या पोरीला खाऊ दे.
इगल ग्रुपला दिलाय.
इगल ग्रुपला दिलाय काय?
दान केलं.
बोल ना, इगल ग्रुपसाठी पहिली भेट आलेली.
ए
हा
आता दिलाय तर खाऊ नका लगेच. हे आहे घ्यायला आणले ना.
आई साहेब, आई मला एक
तू घेतलं मला अर्धा.
अरे हा मी ट्रायल में खाणार.
याचा जाग.
टेस्ट निघाला तुम्ही.
बरोबर पोळी लाव, पोळी लाव ना.
त्या पोरीनी डबल मागायला पाहिजे. ही पाहिजे का थोडं द्या?
अजून अजून इकडे.
खाऊ.
ए
गेलेले आहेत आता.
घे व्हिडिओ घे तू.
त्यांचा
देवाच्या पाया पडायला चाललाय.
काय हा का जा तिकडे गप्पा.
पडा का 150
हा पडतोय.
पडला का?
दुसरा कोण येतो?
अरे
अध्यक्ष आणि
अध्यक्ष, उपाध्यक्ष, ह्यो चिटणीस आहे.
सचिव येतो, खजिनदार येतो,
उपाध्यक्ष,
सरचिटणीस एक येतो,
उपाध्यक्ष
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष.
अध्यक्ष उपाध्यक्ष
अजून कोण कोण बाकी आहेत?
सरचिटणीस
मेन अध्यक्ष बाकी आहेत अजून.
उपाध्यक्ष म्हणे.
इकडे ना, इकडे पाय तिकडे,
पाहिलं म्हणा असंच खाला
इकडे ना, लवकर ये, लवकर ये इकडं.
चांगला वस्तू आणले रे मी.
खाला आणजा बाय.
इकडे.
अजून खाला अजून अजून खाऊ आणता आपल्याला.
लवकर लवकर.
लवकर.
आले कोणतरी एंट्री झाली कोणाची
उपाध्यक्षांचे आगमन झालेले. किरण दादा, दिलीप शेठ जाधव यांचे
उपाध्यक्ष टी शर्ट वरती झालेत.
त्यांनी पण ब्लॉग घेतलाय,
सुपुत्र,
कधी मग ते कधी?
याचा पण चालू आहे.
उपाध्यक्ष दादा
नाही थांब, पुढची पुढची पुढची.
एक खुर्ची आली.
अरे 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 वरती बस, वरती बस, असं आहे का आता? मग काय
आता काही झोपी नाही राहिला नाही रे.
अकल.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
खायला आणलेला बाईने, काय नको करू तुला.
काय नको बोलू दुनिया.
आम्हाला खायला आणून दिला एवढा.
नाही मला पण आता तिथे बंद कर बस झालं.
अध्यक्षांची एंट्री बघ कशी झाली. अरे हाफचटी नाही अरे.
नाही.
घरी असंच राहतोय.
हा बोला.
धरला नाही म्हणतो हा, तुला वाटत असेल तर.
काय केक बी आला. पूर्ण ईगल ग्रुप आलेला आहे. ईगल ग्रुप
अध्यक्ष कुठे? अरे
अध्यक्षांना मागाडे होत्यात, अध्यक्षांना मागाडे होत्यात.
थोडा पुढाकार घेतलाय बर्थडे साठी.
दोन दोन ब्लॉगर. ए यो निघा देवाच्या पाया पडा होता, देवाच्या पाया.
कोण नाही का? दीप दादा पुढारी.
घे घे घे.
आज गौरव भाई उद्या आपला बर्थडे करू.
नाही फुल फुल जोश आहे.
बर्थडेला काय बर्थडेला
आणि तो करम भाई माग बसलाय. अरे इकडे ये ना,
बर्थडेला याचा हे बर्थडेला उद्या उद्या काय करायचं?
ये रे.
थंडा पाणी भेटेल फक्त.
इकडे बघ बाई, माझे काय नाही.
तू काला आणलं? तुला काला आणलं? दादा कसं वाटतं तुम्हाला आपल्या ईगल ग्रुपची सगळी?
फोटो काढ रे समोरून.
दादा तुम्हाला कसं वाटतं ईगल ग्रुपची सगळी पोरं आले तर?
जाम भारी वाटलं.
पुढच्या वर्षाचे आपले भावी आमदार.
लय राहू दे, जास्त नको या, जास्त होतं. लय ब्लॉग मध्ये आपला ग्रुप.
ये बॉय. आरती कर, सुख करता दुःख करता. कधी बोलायचं तुम्ही? अरे उत्तम दादा कसे आहेत? बरे आहेत ना? इकडं अरे तू काय इकडे एक
साखर आणले काय?
कुणी बिस्किट पुढे आणलाय तो योग्य. चल माझ्याकडून बास का?
वन एक्स मारलं.
हा
सकाळी झाली.
वन एक्स मारलं.
हा ओके. वार्ता विजनाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
बर्थडे आहे आज गौरवाईचा, हॅपी बर्थडे टू you.
ह्यो कोणता गाणं?
काय माहिती.
फोटो नाही व्हिडिओ झाले दोन्ही. तो बघ. तर काय तिकडे बर्थडे करून आम्ही इकडे आलो. गेम बिम खेळत होतो जरासं. यांची वाट वाट बघून दमलो. यांनी पत्रावल्या पण काढल्या तरी वाट बघून दमलो. तरी आमच्या बाईनी शेवटीला हाणलीच.
नाही पलते पण तुझ्या काय माहित
हे बघा बिर्याणी आणले.
एवढी पालाची
अरे सचिन रास ए ए ए इकडं दर्शनचा ना उपवास आहे आजचा मंगळवारचा. नवीन फोन पण घेतलाय. तो किरण दादाला दिला ब्लॉग बनवायला. काय विषय नाही.
एवढी बोलवली.
भाईला फुल सपोर्ट करा. किरू जाधव ब्लॉग.
आपण पण आता चालू करू 100.
ए 100% नाद करते का?
ए व्हेजवाला कोण आहे?
व्हेज वाले ते आमच्याकडे ते. ए अरे आपला आला.
पाण्या दादा, पाण्या दादा, घंटी वाजव तुझी घंटी वाजव, 2 रुपये देतो.
कोणता गाणं होता? सचिन दादा म्हणाले रे आपलं.
हे काय व्हेज का रे?
मग आम्ही व्हेज वाले आहेत ना. ए सलीम दिखाव. ओपनिंग झाली, ओपनिंग ओपनिंग. आम्ही व्हेज वाले आहेत ना.
ओपन कोणता करतो आपण इथे?
अरे या
असं कर ना.
बिस्मिल्ला बिस्मिल्ला.
ए लो लो लो.
इल्ला इल्ला. दादा कसं वाटतं तुम्हाला?
टेल मी रक्तभूत.
कधी झालती म्हणतो तिच्या.
दोन तर तुम्ही 9 ला आणलं नाही, लेट आले, कधी झाली?
कडक.
आता त्याला बसून घ्या.
पहिले ते टाक ना संध्या.
तर काय खाऊन बिऊन सगळा झाला, मजा पण केली, गेम पण खेळलो, फुल मजा केली आज.
चिकन डिनर दोन.
दोन चिकन डिनर मारलं वाटोला. तिकडे बर्थडे बॉय कुठे? बर्थडे बॉय तिकडे गाडी चालवतोय तो तो तो. तर उद्या म्हणजे परवा टाकील तो ब्लॉग किरण भाऊच्या बर्थडेचा. उद्या पण राडा होणार, पोरांना उद्या डायरेक्ट बाकडा आहे, नो टेन्शन.
100%
तेव्हा काय तिथंच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असं लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा.
बाय.